बाळ छोटी छोटी ती
झूमवरती एकटीच दिसते ना.
हो का?
आणि युट्यूबला सगळ्या जणी दिसतात.
हो का?
माझा आवाज म्यूट केलंस ना?
हो, नाही.
बाळा किती छान केले. असं मी ते म्हणले मी बाळा का बरं? मग तू इथं थांब. मग ती बाळ छोट ना खेळत असतो. गणपती म्हणलो मट्टी बाबा नेलो. मग ते बाळ मट्टी म्हणले बरं बाळाला लाडू कुठं नेलो?
लिंक पाठवली आहे.
ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
ओके, माझा आवाज येत आहे सर्वांना? ओके. आपला आजचा विषय आहे की डार्क सर्कल्स कमी करण्यासाठी आपण काय काय करू शकतो. पण त्याच्या आधी आपण बघूया डार्क सर्कल्स येण्याची कारणं काय. असं म्हणतात की कुठल्याही गोष्टीवर ना आपल्याला जर काही उपाय तोडगा किंवा कुठल्याही गोष्टीवर आपल्याला काही काम करायचं असेल तर सर्वात पहिले ती गोष्ट होत कशावरून आहे ना त्या गोष्टीचा सर्वात पहिले अभ्यास करावा. म्हणजे बघा, भांडणं पण होत असले ना, भांडणं कसे सुटतील हा विचार केव्हा करायचा की त्याचं कारण नेमकं काय, कारणावर अभ्यास केला की सगळ्या गोष्टींपासून सुटका मिळते. मग आता ते भांडण असू द्या, पिंपल असू द्या, डार्क सर्कल असू द्या, तुमचं फॅट असू द्या. तर कारणं काय काय आहेत डार्क सर्कल्सची? एक सर्वात परफेक्ट कारण मी इथे तुम्हाला सांगेल, ते म्हणजे हिमोग्लोबिनची कमी. हे डार्क सर्कल्सचं सर्वात पहिलं कारण आहे. खूप महिलांना असं वाटतं की टेन्शन घेतलं की डार्क सर्कल्स येतात अँड ऑल अँड ऑल आहे, त्या गोष्टीमध्ये पण तथ्यता आहे, पण डिपेंड करते की तुम्ही टेन्शन कशा पद्धतीचं घेताय. फॉर एक्झाम्पल की आता मी इथे बसलेली आहे आणि मला टेन्शन आहे पण मी रडत नाहीये, तर मला डार्क सर्कल्स नाही येणार. सिम्पल आहे, जेव्हा तुम्ही खूप जास्त रडतात ना तेव्हा डार्क सर्कल्स खूप पटकन येतात. हे सगळ्यांनी समजून घ्या. रडणं ठीक आहे पण खूप रडणं पण ठीक नाही आहे. म्हणजे रडल्याने मन हलकं होत असेल पण रडल्याने मग डोळ्यांचे डार्क सर्कल्स भारी होऊन जातात. जास्त रडल्याने काय होते, डोळे सुजतात, डोळे थकतात आणि त्यांनी पण आपले डार्क सर्कल्स वाढतात. तिसरी गोष्ट आहे की जर तुमच्या आहारामध्ये B12ची कमतरता असेल तर तुम्हाला डार्क सर्कल्स येतात. आणि चौथं कारण आहे झोपेची कमी, जी सगळ्यांनाच माहिती आहे. पण मी इथे तुम्हाला सगळ्यांना पण एक गोष्ट सांगेल, झोपेच्या कमतरतेमुळे येणारे डार्क सर्कल्स ना हे तात्पुरते, ते कायमचे नाही राहत. म्हणजे समजा की आता 3-4 दिवस तुम्ही झोप नाही घेतली, ठीक आहे, आणि तर मग तुम्हाला डार्क सर्कल्स येतील, पण ते तुम्ही 2-3 दिवसात त्या झोपेचा कोठा जर पूर्ण केला तर लगेच ते डार्क सर्कल्स चालले पण जातात. म्हणजे झोपेमुळे येणारे डार्क सर्कल्स जे आहेत ते तात्पुरत्या स्वरूपाचे असतात, पण जर चांगली झोप घेतली तर आपले डोळे अगदी निरोगी आणि अगदी चांगले राहत असतात. ठीक आहे, तर आपण आता डार्क सर्कल्स वरचे उपाय जे आहेत त्याचा अभ्यास करूया. ठीक आहे, सर्वात आधी डार्क सर्कल्स वरचा एक अगदी चांगला उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे हा की तुम्ही तुमच्या दिवसभराच्या आहारामध्ये नेमकं काय घेत आहात हे खूप जास्त मॅटर करते. खूप काही नाही, पण आपल्याला रोजच्या आहारामध्ये ना आपल्याला 1 कप दूध पिल्याने डार्क सर्कल्स कमी होतात. ठीक आहे, आता दूध सांगत आहे तर तुम्ही असं नका म्हणू की चहामध्ये पण दूध असते, तर मग आम्ही तसं दूध पितो. नाही, दूध दूध प्रॉपर आहे. एक तर तुम्ही हॉर्लिक्स टाकून प्या, मदर हॉर्लिक्स, बोर्नविटा, किंवा तुम्ही मग हळद टाकून दूध प्या, किंवा प्लेन दूध आवडत असेल तर तुम्ही प्लेन दूध सुद्धा घेऊ शकतात. 1 कप दुधामुळे तुमचे डार्क सर्कल 30 दिवसांमध्ये कमी होतात. 30 दिवसांमध्ये डार्क सर्कल जात नाही, रिलॅक्स राहा. डार्क सर्कल जाण्यासाठी किमान 6 महिने लागतात, कारण की ती क्रिया येण्यासाठी पण आपल्या शरीराने 6 महिने खूप काही भोगलेलं असतं. 6 महिने म्हणा, वर्ष म्हणा. पण हा मी एक सांगेल, डार्क सर्कल जातात जर ते अनुवंशिक नसतील तर. काही काही जणांच्या घरी अनुवंशिक पण असतात, ठीक आहे. काही ठिकाणी तुम्ही बघायला जाल तर काही ठिकाणी अनुवंशिक डार्क सर्कल्स असतात, तर ते डार्क सर्कल्स कधीच जात नाही. मग तुम्ही लेझर वगैरे करू शकता त्याच्यासाठी. मग मी लेझर केलेले पेशंट्स पाहिलेले आहेत. माझ्या बऱ्याचशा अशा ओळखीचे लोक आहेत की त्यांनी डार्क सर्कलवर लेझर ट्रीटमेंट केलेली आहे, पण ती इतकी पण हे नाही राहत, कारण की 2-2.5 वर्षांनी पुन्हा पूर्व, मी खरं सांगेल तर 2-2.5 वर्ष मी खूप बोलली, अति काळजी घेणाऱ्यांचे 2-2.5 वर्षांनी पुन्हा येतात, पण जर काळजीच नाही घेतली, झालंय लेझर, आता काही गरज नाहीये, त्यांचे डार्क सर्कल्स खूप पटकन येऊन जातात. म्हणजे 6-7 महिन्यात लगेच येऊन जातात लेझर करून पण. अति उपवास करू नका. सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, फक्त बुधवार रविवार काय काय जणी सोडतात, त्यात पण कधी कधी बुधवारी चतुर्थी येते, रविवारी एकादशी येते. खूप उपवास नाही करायचे. उपवास करावे तर ते मनापासून करावे, पोटापासून नाही करायचे. हे बघा, एक अगदी साधीशी गोष्ट सांगू का तुम्हाला? आपण आपल्या ज्या देवाला मानत आहोत ना, त्या दिवशी नॉनव्हेज नाही खाल्लं आणि आपण साधं शाकाहारी अन्न खाल्लं तरी सुद्धा उपवास पाळला जातो. बऱ्याच जणांच्या घरी साबुदाणा खाऊन उपवास करण्याची प्रथा आहे. तुम्हाला माहिती आहे साबुदाण्याने खूप फॅट वाढते. अंदाज किती लावू शकाल स्नेहल माटे मॅम साबुदाण्याच्या खिचडीचं? नाही लावू शकणार? एवढ्या वाटी साबुदाण्यामध्ये 6 पोळ्यांइतकं फॅट आहे. शिजवलेला, हा, कच्चा नाही, शिजवलेला एवढी वाटी, म्हणजे जर कच्ची एवढी वाटी घेतली तर मग ते तर एवढा बनतो, फुलतो तो. आणि जेवढा तो म्हणजे कच्चा साबुदाणा टाकल्यावर जो फुलतो ना, तो खाल्ल्यावर डबलनी पोटामध्ये फुलतो. ठीक आहे. कॅलरीज खूप जास्त आहे. हे कॅलरीजच मोजमाप आहे जे मी तुम्हाला आता सांगितलं. म्हणजे एवढी वाटी, आणि मला वाटतं शिजलेली एवढ्या वाटी साबुदाण्यामध्ये तर माझं मन नाही भरत बुवा, माझं खरंच मन नाही भरत. मला एवढा तरी लागतो. जर खाल्लाय तर एवढा, नाही तर खायचाच नाही आणि त्याच्याकडे बघायचंच नाही. उपवास करायचा तर उपवास कसा करायचा आहे की तुम्ही एखाद्या दिवशी फळांवर राहा, फळं खाऊन बघा, किंवा एखाद्या दिवशी तुम्ही उपवास करत आहात ना, तर तुम्ही नॉनव्हेज नाही खाल्लं तरी तुमच्या देवाची जी तुमची भक्ती आहे ती साध्य होत आहे. मी नॉन व्हेजिटेरियन आहे आणि मी रेग्युलर नॉनव्हेज खात असते. पण हो, माझी एक गोष्ट आहे की मी सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे 3 दिवस नॉनव्हेज नाही खात. मी बुधवार आणि रविवारला, बुधवार आणि रविवार हे 2च दिवस नॉनव्हेजसाठी ठेवलेले आहेत. तर मी सोमवारला खूप जास्त मानते, माझी महादेवावर जरा जास्त भक्ती आहे, मी नाही खात मी सोमवारी तर कशाच पद्धतीने. मग मंगळवार तर आपल्या कुलदेवीचा येत असतो, गुरुवार हा गुरुवार गुरुचा येत असतो, शुक्रवार लक्ष्मीचा मानतात, शनिवार हा शनीचा मानतात. तर हो, आपण भारतीय संस्कृती जपतो. तर तुम्ही जर उपवास करत असाल तर नेहमी लक्षात घ्या, खूप उपवास नका करू. मी माझ्या आईला खूप उपवास करताना पाहिलंय. माझ्या आई सोमवार सोमवारचा उपवास, मंगळवार मंगळवारचा उपवास, बुधवारी चतुर्थी आली, गुरुवारी गुरुचा उपवास, शुक्रवारी काहीतरी वैभवलक्ष्मी महालक्ष्मी ते उपवास, कंटिन्यू उपवास. अशाने तुमचं शरीर ना बिघडते. अति उपवास करू नका. लक्षात ठेवा, उपाशी राहून जर देव प्राप्ती झाली असती तर आज रस्त्यावरचे भिकारी उपवाशी नसते. उपवास करून नाही, मनाचा उपवास करायचा, कुणाबद्दल वाईट नाही बोलायचं, काहीच नाही. तुमचा देव तुम्हाला नेहमी पावतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. चांगला आहार घ्या. चांगला आहार घेतल्यामुळे डोळ्याखालचे डार्क सर्कल्स लवकर जातात. एक नेहमी लक्षात घ्या, जर तुमच्या डोळ्याच्या खाली डार्क सर्कल्स आहे तर तुम्हाला डोळ्यांना सर्वात पहिले तर आराम देण्याची गरज आहे. आणि ती कशी द्यायची? तुम्हाला डार्क सर्कल आहे आणि तुम्हाला त्याच्यावर काहीच खर्च नाही करायचा आहे. आता समजा की आपण इथे असं पकडून चालू की मनीषा खैरनार मॅम आहेत आणि समजा की मनीषा खैरनार मॅमला डार्क सर्कल्स आहेत, पण मनीषा मॅम काय म्हणतील, मला एका पण क्रीमवर खर्च करायचा नाहीये, तर मी माझे डार्क सर्कल्स कसे कमी करणार? तर मी त्यांना 2 ते 3 गोष्टी सांगू शकते. कॉटनच्या रुमालामध्ये बर्फ टाकायचा आणि तो त्यांच्या डोळ्यावर ठेवायचा. थोडा ह्या डोळ्यावर ठेवा, थोडा थोडा वेळ ह्या डोळ्यावर ठेवा, थोडा वेळ ह्या डोळ्यावर ठेवा. असं केल्याने 3 महिन्यांमध्ये त्यांचे डार्क सर्कल्स बऱ्यापैकी कमी झालेले दिसतील, म्हणजे 70% कमी झालेले राहतील. हा मी पहिला एक त्यांना ऑप्शन देईल. दुसरा ऑप्शन मग मी त्यांना काय देणार आहे माहितीये? स्वयंपाक करताना आपण बटाटा छिलतो ना, तर ते बटाट्याचे सालं बघा, आपली छिलणी अशी गोलाकार असते तर ते साल बरोबर असं लाईनचं निघते. तर मी त्यांना सांगेल की त्या डोळ्याच्या खाली तुम्ही ते बटाट्याचे जे सालं आहे ते लावून ठेवत चला 5-1 मिनिटासाठी, 5 मिनिटांनंतर ते काढून फेका. त्यांनी सुद्धा त्यांचे डार्क सर्कल्स 2 महिन्यांमध्ये बऱ्यापैकी कमी होतील. ठीक आहे. आणि रात्री झोपताना काहीच नाही तर तुम्ही किमान 2 हातांमध्ये थंडगार पाणी घ्या आणि त्याच्यात आपले डोळे टाका आणि डोळे उघडझाप उघडझाप त्या पाण्यामध्ये करा. त्यांनी सुद्धा तुमच्या डोळ्याचे डार्क सर्कल्स ऍक्च्युली कमी होतात. कारण की आपण खूप महिला काय करतो, क्रीमवर इतका फोकस देतो, इतका फोकस देतो क्रीमवर की आपण हेच विसरून जातो की आपल्याला काहीतरी त्यांना आराम देण्याची पण गरज आहे.
आता असं समजा की तनुजा राऊत मॅम आहे, दिवसभर तनुजा मॅम खूप थकल्या, खूप थकल्या, आणि त्या खूप थकल्यावर त्या म्हणतील की मला आता आरामाची गरज आहे, आणि मी तनुजा मॅमला म्हणेल अच्छा तुम्हाला आराम हवाय का, मी तुम्हाला क्रीम लावून देते, तर चालेल का? नाही चालणार ना, नाही चालणार. बघा, जशी आपली स्किन आहे, आपल्या स्किनला कशाची गरज आहे? स्वच्छ करण्याची गरज आहे, बरोबर आहे. मग आपण काय करतो? आंघोळ करतो. हा, सगळ्यांनी नीट ऐका. आता आपण काय करतो? आंघोळ करतो. मग आंघोळ करताना आपण काय करतो? पाणी लावतो, त्वचेला पाणी लावतो, साबण लावतो. मग खरं खरं सांगा, आंघोळ केल्यावर तुम्हाला रिलॅक्स वाटते की नाही वाटत? वाटतं? तुमची स्किन फ्रेश वाटते? जर एखाद्या दिवशी तुम्ही आंघोळ नाही केली तर लक्ष नाही लागत, 11 वाजेपासून वेध लागायला लागतात. मला 11 पण नाही वाजत, मला 10 वाजले की चिडचिडी चालू होऊन जाते माझी. मग आपण बघा, तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट नोटीस केली, आपण चेहऱ्याला पाणी लावतो तर सर्वात पहिले काय करतो? डोळे बंद. आपण चेहऱ्याला साबण लावतो, सर्वात पहिले काय करतो? डोळे बंद, बरोबर आहे. साबण धुतो, आपण काय करतो? डोळे बंद करतोय. मग डोळ्यांना वेगळं कोण असं आहे की ते डोळ्यांना वेगळं पाणी देतंय? नाही देत, मी देते. मी रोज माझी पूर्ण आंघोळ झाली किंवा मी चेहरा जेव्हा धुते तेव्हा मी चेहरा धुवून झाला की नंतर फक्त ओंजळीत पाणी घेते आणि त्याच्यामध्ये चेहरा बुडवते आणि माझे जे डोळे आहेत ते मी उघडझाप करते. याच्यामुळे माझ्या डोळ्यांची लेंथ पण खूप छान मोठी राहते आणि मला डार्क सर्कल्स नाही येत. आफ्टर डिलिव्हरी डार्क सर्कल्स येतात, मी ह्या गोष्टीला मान्यता देते. हो, मला डिलिव्हरी नंतर खूप डार्क सर्कल्स आले होते, अगदी असे गालापर्यंतचे डार्क सर्कल्स होते. टेन्शन येणं, रडणं. जेव्हा माझ्याही भावाची डेथ झाली होती तर मी इतकी रडली होती की मला खूप डार्क सर्कल्स होते, असे अर्धे अर्धे इतके डार्क सर्कल्स होते. वेळेवर झोप नव्हतं घेणं, खूप रडणं, टेन्शन, काहीच व्यवस्थित न खाणं, तर मला खूप जास्त प्रमाणात डार्क सर्कल्स आले होते. मी माझ्या डार्क सर्कल्ससाठी जास्त करून काकड्या आहेत ना, त्याच्या 2 गोल स्लाइस कापायची आणि त्या डोळ्यावर ठेवायची. त्यांनी माझ्या डोळ्यांना आराम मिळत होता आणि मी हातामध्ये पाणी घेऊन त्याच्यावर मी रेग्युलर माझे डोळे त्याच्यामध्ये उघडझाप उघडझाप करत होती. त्यामुळे सुद्धा माझ्या डोळ्यांना चांगला आराम मिळाला आणि त्यांनी खूप चांगल्यापैकी फायदा झाला डार्क सर्कल्स कमी व्हायला. डार्क सर्कल्स कमी होण्यासाठी जर मला तुम्ही आज इथे क्रीम विचारल्या तर मी तुम्हाला सर्वात पहिली क्रीम सजेस्ट करणार, ती म्हणजे themoms.comची अंडर आय क्रीम. ठीक आहे, खूप चांगली क्रीम आहे. मनीषा मॅमनी जस्ट आत्ताच परचेस केलेली आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे तर तो खरोखर म्हणजे तुम्ही बघाल तर तो रिझल्ट आपल्याला एका आठवड्यात दिसायला येतो. 474 रुपयाची लिंक आहे, पण एवढी महाग घेऊ नका, ऑनलाईन स्वस्त येते. ज्यांना पण घ्यायची असेल त्यांनी मला मेसेज करा, तुम्हाला 250 ते 275 रुपयापर्यंत ती क्रीम मिळून जाते तुम्ही ऑनलाईन परचेस केली तर. मी पण ऑनलाईनच मागवते, मी कधीच ऑफलाईन गेली तर ती 475लाच मिळते. आणि ही क्रीम आहे ना एवढी आहे आणि याला पुढे एक मॅग्नेट असते. तर काय ह्या क्रीमची खासियत माहिती का? ह्या क्रीम म्हणजे आपण रात्री झोपताना डोळ्यांनाच फक्त लावतो, तर ही क्रीम 6 ते 8 महिने चालते तुम्हाला. संप म्हटल्यावर संपत नाही, कारण की पोर्शन किती लावायचंय, फक्त डोळ्याला लावायचंय गोल करून करून. आणि त्याला समोरून ना एक मॅग्नेट दिलेलं आहे स्टीलचा, <clears throat> steel सारखा. तर ते इतकं थंड राहते ना की तुम्ही अलगद हाताने त्याच्यावरून मसाज करत राहिले डोळ्याला, तर तुमच्या डोळ्यांचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला मिळतो. जर तुम्ही क्रीम वापरणार असाल तर मी तुम्हाला हे एक ऑप्शन दिलेलं आहे. आजकाल तुम्ही बघितलं असेल डोळ्याच्या खाली ठेवायला, येस मॅम, तुम्ही मला नक्की मेसेज करा, मी तुम्हाला नक्की लिंक देईल. डोळ्याच्या खाली ठेवायला असे वेगळे वेगळे वाईप्स आलेले आहेत, भरपूर जणांनी बघितले असतील, असे स्टिकर्स सारखे दिसतात ते. मी ट्राय केले बट ऍक्च्युली ते वर्क नाही करत आणि महाग खूप आहेत ते, आणि महाग आणून त्यांनी तितका फायदा ऍक्च्युली नाही झाला. आपल्या जेवणामध्ये ना आपल्या शरीराला हायड्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा, त्याच्यामुळे ना डोळे थकत नाही. तुम्ही सगळ्यांनी नोटीस केलेलं आहे का? काय नोटीस केलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट, उन्हातून आल्यावर तुमचे डोळे थकलेले असतात, बरोबर आहे? उन्हात जाताना गॉगल लावून जात जा प्लीज. ब्लॅक कलरचा गॉगल लावायचा. लोक काय बोलतील गेले उडत. डार्क सर्कल आल्यावर पण लोक बोलतील, बाई तुला केवढे डार्क सर्कल आले ग. गॉगल लावला तरी बोलतील ती जास्त शहाणी गॉगल लावून फिरते. लोक बोलणारच आहे. तुम्ही नाही लावला गॉगल तरी लोक बोलणार आहे, तुम्ही लावला गॉगल तरी लोक बोलणार आहे. मग त्याच्यापेक्षा आपल्या हितासाठी करा, कोण काय बोलेल त्याकडे लक्ष द्यायचं नाही. ते त्यांचं कामच आहे आणि ते त्यांचं काम करत राहतात. आपण आपलं काम करत राहायचं. जर आपण गॉगल लावणं सोडून दिलं तर बिचारे बेरोजगार होऊन जातील, त्यांना कामच नाही राहणार, जर आपण त्यांच्या म्हणण्यानुसार राहिलो तर. म्हणून लोकांकडे नका बघू की खूप ठिकाणी असं होते. मला खूप महिलांकडनं असं उत्तर आलंय की मॅम नाही, गॉगल लावायला परमिशन नाहीये. गॉगल लावण्यासाठी पण काही परमिशन लागते? म्हणजे सिरियसली ती परमिशन सारखी गोष्ट आहे का? ती शॉर्ट टॉप आहे की कुठला शॉर्ट स्कर्ट आहे की त्याच्यासाठी परमिशन लागेल? त्या गोष्टीचा विचार नका करू. प्लीज डोळ्यांना गॉगल लावा. डोळ्यांमध्ये खूप धूळ जाते, त्यामुळे डार्क सर्कल्स वाढत आहेत. डोळे थकत आहेत, त्याच्यामुळे डार्क सर्कल्स वाढत आहेत. म्हणून बाहेर जाताना डोळ्यांना गॉगल लावत चला, ठीक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की जेव्हा पण तुम्ही डोळ्यांची काळजी घेत आहात, जर तुम्ही डार्क क्रीम नाही घेत आहात, इथे खूप जणी अशा असतील की त्यांना अंडर आय क्रीम नाही घ्यायची आहे, की डार्क सर्कलसाठी क्रीम नाही घ्यायची आहे, त्यांनी फक्त सिम्पल एक काम करायचं. कुठलं?
बर्फ घ्या, बर्फ शेका. नाही तर तुम्ही ना तुमच्या कॉटनच्या रुमालाच्या छान घड्या करा आणि ते रुमाल तसेचे तसे फ्रीजमध्ये ठेवत चला किंवा फ्रीझरमध्ये ठेवा. ठीक आहे. आणि ते फ्रीझरमधनं ते रुमाल काढायचे आणि ते डोळ्यावर ठेवत राहायचे, त्या पट्ट्या डोळ्यावर. तुमच्या डोळ्यांना शांतता मिळेल, जे एका क्रीम सारखंच काम करणार आहे. ठीक आहे. नाही तुम्हाला दुसरी कुठलीच क्रीम लावायची जर नसेल तर तुम्ही तुमच्या डोळ्यांना अगदी साधं जेल पण लावलं तरी सुद्धा चालते. ठीक आहे. ट्राय your best की ते जेल डोळ्यांना खूप हानी करणारं नसेल. अगदी लाईटवालं कुठलं पण जेल असेल तर तुम्ही ते जेल डोळ्यांना लावू शकता, त्याने पण कमी होईल. पाणी पित राहा. आठवड्यातून, 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी नारळ पाणी प्यायचं. तुमच्या डोळ्यांना सर्वात जास्त आराम देणारा जर का कुठला घटक असेल तर तो नारळ पाण्यामध्ये आहे. ठीक आहे. जो आपल्या बॉडीला हायड्रेट करतो आणि जर आपली बॉडी हायड्रेट असली तर आपल्या डोळ्यांखाली डार्क सर्कल्स येत नाही. तसं तर 15 दिवसातून एकदा नारळ पाणी प्यायला पाहिजे, पण इथे नारळ पाण्याची प्रथा ही फक्त पेशंटला नेण्यासाठीचीच आहे खूप जणांच्या घरी, पण ती आपल्याला पण गरज आहे. कळत ना कळत आपण पण पेशंट आहोत, फक्त आपण रिपोर्ट्स काढायला जात नाही म्हणून आपल्याला दिसून येत नाही, किंवा आपण आपलं लहानपण इतकं सॉलिड काढलेलं आहे की आपल्याला खूप जणींना ना दुखणंच नाही दिसत, दुखणं जाणवत नाही. माहितीये, मी आठवडाभर काम करते महिलांना, मला आठवडाभर कळत पण नाही माझं शरीर दुखतंय. मला रविवारच्या दिवशी जेव्हा आराम मिळतो तेव्हा ऍक्च्युली मला कळते की अरे हो, आपल्यालाही दुखणं आहे आणि ऍक्च्युली असणार आहे, कारण की मी पण जीव आहे आणि मीही काम करते. तर दुखणं तर राहीलच, आणि ते पण नसलं तर मग तर मी मशीन बोलली जाईल. खूप जणींना ह्या गोष्टीची सवय नाहीये स्वतःला आराम देण्याची. स्वतःला आराम देत चला, शांत झोप घेत चला. रात्री मोबाईल खेळल्याशिवाय कोणाकोणाला झोप येत नाही. Thank you so much Snehal ma'am, तुम्ही खरं बोलल्याबद्दल thank you ma'am. Thank you so much Sarika ma'am. बाकी ज्यांनी हात वर केलेले नाहीये त्यांना बिलकुल कमी समजू नका. मनीषा मॅमचा मेसेज मला रात्रीच जास्त येतो, फक्त त्यांनी हात वर नाही केलेला आहे, फक्त त्यांनी हात वर नाही केला, बाकी मॅमचा मेसेज मला रात्रीच जास्त येत असतो. तर रात्री मोबाईल खेळण्याची सवय, मी असं नाही म्हणत की रात्री मोबाईल नका खेळू, अरे नक्की खेळा, जर सवय लागलेली आहे तर खेळा. मी त्याच्यावर वेगळं सेशन घेईल, हा विषय मी त्याच्यावर नेत नाही. पण तुम्ही त्याचा ब्राईटनेस कमी करा आणि तिथे ना I protection नावाचं एक सिम्बॉल आहे, तो बस क्लिक करत चला. खूप वेळ नाही लागत, डार्क सर्कल्स घालवण्या इतका तर वेळ नाही लागत, थोडा कमी वेळ लागेल डार्क सर्कल घालवण्यापेक्षा, एखाद्या सेकंदाचं काम आहे. तुम्ही फक्त तेवढी एक काळजी घ्या आणि तेवढी काळजी घेऊन तुम्ही जर तुमच्या डोळ्याची काळजी घेतली, तुमचे डार्क सर्कल्स लिहून घ्या, 45 दिवसांमध्ये कमी व्हायला सुरुवात होईल आणि 100% होईल. डार्क सर्कल्स जातात, माझ्यावर विश्वास ठेवा. कट कर.
माझ्या लाईफमध्ये पण माझ्या डोळ्यांना डार्क सर्कल्स 2 वेळेस आलेले आहेत. जेव्हा माझी डिलिव्हरी झाली होती तेव्हाही आलेले आहेत आणि जेव्हा माझ्या भावाची डेथ झाली होती तेव्हाही डार्क सर्कल्स आलेले आहेत. मागच्या वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये माझे मिस्टर ऍडमिट होते, मला तेव्हाही डार्क सर्कल्स आले होते. माझ्या मागच्या वर्षीचा व्हिडिओ बघा, मी त्या महिन्यामध्ये डार्क सर्कलवर सेशनच नव्हतं घेतलं, डायरेक्ट घेतलंच नव्हतं, कारण की ऍक्च्युली मला आलेले होते. बट आपण खूप पटकन आपली काळजी घ्यायला लागलो की जातात. डोळ्यांवर पाण्याचे शिपके मारत चला, डोळे पाण्यामध्ये उघडझाप करत चला, थंडगार पाण्यामध्ये, नारळ पाणी पीत चला, 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा नारळ पाणी पीत चला, तुमच्या डोळ्यांना चांगला आराम मिळणार आहे आणि चांगला रिझल्ट भेटेल. कॉटनचे रुमाल फ्रीजमध्ये उन्हाळ्याचे ठेवत चला आणि ते कॉटनचे रुमाल तुमच्या डोळ्यावर दिवसाला ठेवत राहा. काही नाही केलं ना तरी पण चालेल हो, 5-6 सेकंदासाठी या डोळ्यावर ठेवा, या डोळ्यावर ठेवा आणि नंतर तो रुमाल परत फ्रीझरमध्ये ठेवून द्या. खूप वेळ नाही लागत या प्रोसेसला, त्यांनी खूप फरक पडतो आणि खूप म्हणजे खूप चांगल्यापैकी तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसतो आणि त्याच्यासाठी पैसे लागत नाही, ऍक्च्युली लागत नाही. मी इथे जर त्यांची स्किन खूप जास्त डॅमेज झाली किंवा ज्यांना अति प्रमाणामध्ये डार्क सर्कल्स असतील तर मी त्यांना हे पण सांगेल, माठामध्ये ठेवलेल्या पाणी ना ओंजळीमध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये डोळे उघडझाप केले तर खूप लवकर शक्यता असते तुमचे डार्क सर्कल्स दूर होण्याची. आणि हे सगळ्यांनी नक्की ट्राय करा. तुमच्या आहारामध्ये तुम्ही काय खात आहात हे पण खूप मॅटर करते. रोजचा 1 कप दूध प्यायची सवय लावा, तुमचे केस गळणे पण बंद होतील आणि तुमचे डार्क सर्कल्स पण लवकर इम्प्रूव्ह होतील. मी क्रीममध्ये तुम्हाला खूप जास्त क्रीम नाही सांगत, पण मी क्रीममध्ये तुम्हाला जर क्रीम सांगितली तर ती मी the moms.comचीच क्रीम सांगेल. डॉट अँड कीची पण क्रीम आहे डार्क सर्कल्ससाठी आणि मी ती पण वापरली, ती पण युजफुल आहे, पण प्रचंड महाग आहे ती, 1200 रुपयाची एवढीशीच क्रीम येते ती. पण सेम कंटेंट जे आहे तर ते the moms.com मध्ये पण आहे, जे आपल्याला 250 आणि 300 रुपयामध्ये मिळून जातात. 250, 300, 300 रुपयाच्या वर अंडर आय क्रीम घ्यायची नाही moms.comची, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि 300 रुपयाची क्रीम तुम्हाला 6 ते 8 महिने आरामशीर पुरत असते. तर सिम्पल आहे, डार्क सर्कलसाठी आणखीन काही वेगळे एफर्ट्स घ्यावे असं नाहीये. पोटभर खा, व्यवस्थित खा. जस्ट हर्बच्या पण क्रीम चांगल्या आहेत, तशा सगळ्या क्रीम चांगल्या आहेत. मी कुठल्याच क्रीम बद्दल कधीच म्हणत नाही की कुठली क्रीम वाईट आहे. मी जस्ट हर्बची लिपस्टिक वापरते आणि ऍक्च्युली ती लिपस्टिक खरंच चांगली आहे. जस्ट हर्बचा स्क्रब पण चांगला आहे. जस्ट हर्ब हा एक चांगला ब्रँड आहे, ठीक आहे, तुम्ही त्याची पण यूज करू शकताय. फक्त मी काय सांगितलं, बेस्ट अँड बेस्ट क्रीम जर आपण शोधायला गेलो तर ती आपल्याला कशामध्ये मिळणार, themoms.com. सब्जा सीड मिळतात, सगळ्यांना माहिती असेल सब्जा सीड.
उन्हाळ्यामध्ये ना ते खाणं खूप चांगलं असते, कारण की सब्जा सीड हे थंड असते आणि त्यांनी आपल्याला वजनाला पण खूप चांगल्यापैकी आराम मिळत असतो. तर सब्जा सीड जर तुम्ही खाल्ला तर तुम्हाला सब्जा सीडचा एक रिझल्ट खूप चांगला मिळेल. आणि सब्जा सीडचा एक रिझल्ट हा आहे की सब्जा सीड खाल्लं ना की आपला चेहरा आणि आपले डोळे खूप टवटवीत होतात, स्किन पण. सब्जा सीड कशात असतात माहिती का तुम्हाला? फालुदा. आणि मी फालुद्यामध्येच ते खाते. म्हणजे मला जेव्हा पण मी माझी डाएट करणार नसते संडेच्या दिवशी वगैरे, तर मी खूप प्रायोरिटीवर फालुदा खात असते, जेणेकरून माझं त्याच्यामध्ये टुटी फ्रुटी पण जाते, म्हणजे पपईपासून बनलेली जी टुटी फ्रुटी आहे तीही जाते, आईस्क्रीम खायचंही समाधान होते आणि दुसरी गोष्ट की मिल्कशेकचंही समाधान होऊन जाते आणि त्याच्यामध्ये सब्जा सीड, शेवया सगळं येतात. तुम्ही ते पण खाऊ शकताय. घरचा पण खूप चांगला बनतो. तुम्ही डीमार्टमध्ये गेला तर खूप चांगले पॅकेट्स असतात तिथे फालुद्याचे. तुम्ही ते घरी आणून बनवू शकताय किंवा बाहेर जाऊन पण बनवू शकताय. तर तुम्हाला जसंही आवडेल तसं तुम्ही कुठल्या ना कुठल्या पद्धतीने सब्जा सीड खा. नुसतं खाल्ल्यावर खूप बकवास लागते. मी ट्राय केलेलं आहे ते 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 असं इथपर्यंत जाते पण इथून खाली ढकललंच नाही जात. म्हणजे माझ्याकडनं तरी असं झालेलं आहे, मला हा अनुभव आलेला आहे त्याचा. अगदी बारीक बारीक दाणे असतात ते ब्लॅक कलरचे. तर तुम्ही फालुद्यामधनं ते ट्राय करू शकता. तर आजच्या डार्क सर्कलवर एवढंच आहे. हा आठवडा आहे महिला दिन खास, ठीक आहे. 8 तारखेला महिला दिन आहे. हा पूर्ण आठवडा महिलांसाठी सेशन घेतले जाणार आहे, महिलांच्या आरोग्यासाठी सेशन घेतले जाणार आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला हेअर लॉस बद्दल पण माहिती सांगितली जाणार एका दिवशी, स्किन बद्दलची माहिती सांगितली जाणार, डागरहित चेहऱ्यासाठीची माहिती सांगितली जाणार, वेट लॉसची माहिती सांगितली जाणार, वर्क फ्रॉम होम बद्दलची सुद्धा माहिती महिलांना सांगितली जाणार. महिलांशी रिलेटेड हा पूर्ण आठवडा आहे. ह्या पूर्ण आठवड्यामध्ये महिलांना महिला विकासासाठीचा ठेवलेला आहे. तर सोमवारपासून आपले सेशन्स पुन्हा चालू होणार आहेत. उद्या शनिवार आहे आणि परवा रविवार आहे. आठवड्यातून एकदाच रविवार येतो, जो कुठल्या सणापेक्षा कमी नसतो. म्हणून आपला रविवार एन्जॉय करत चला. रोजच्या रुटीनपेक्षा काहीतरी वेगळं वागत चला. येस सावी मॅम, मला thank you so much Savi ma'am, तुम्ही मला एक खूप चांगला विषय दिला त्याबद्दल. मी नक्की कॅलरीज काउंटिंग जे आहे त्याच्यावर एक सेशन नक्की घेईल. ज्यांना पण कुणाला कोणत्या कोणत्या विषयावर सेशन हवे असतील प्लीज त्यांनी मला तसे मेसेज करा, मी त्या विषयावर नक्की सेशन घेते. ज्यांना पण moms.comची क्रीम घ्यायची त्यांनी मला 7755925370 ह्या नंबरवर मेसेज करा. 7755925370. नेहा मॅम, मी सर्वात पहिले तुमचा मेसेज रीड करणार आहे आज, तुम्ही मला नक्की मेसेज करा.